हाय गाईज, शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर चला, माझी छान अशी पूजा करून झालेली आहे आणि सकाळची अंघोळी वगैरे झालेली आहे. खूप छान असं फ्रेश. तर मुलं गेलेली आहेत स्कूलमध्ये दोघं पण आणि माझे मिस्टरसुद्धा गेलेले आहेत माझ्या कामाला. तर चला, मी आता फ्रेश होऊन सगळं आवरून आता लागलेली आहे जेवणाला. तर मी जेवणासाठी घेतलेला आहे आज खूप छान असं पोपट मासा. पोपट मासा एकच काट्याचा असतो, मुलांनासुद्धा खायला खूप छान असतं. आमचे छोटे सरकार खायला खूप कंटाळा करतात, म्हणूनच मी असं बिना काट्याची जास्त करून मच्छी घेते. तर हा आहे अंडा, मच्छीतला अंडा तर खूपच आवडते मला. तर चला, फटाफट जेवण मी रेडी करून घेतलेलं आहे आणि इकडे ठेवलेलं आहे पोपट माशाचं कालवण आणि इकडे ठेवलेलं आहे फ्राय मच्छी. तर चला, ही पोपट माशाचा कालवणाची रेसिपी तुम्हाला मिळून जाईल. <coughs> तर आता गरमागरम जेवण करून घेतो आम्ही. तर तुम्हाला तर माहिती आहे, जेवण झालं की गरमागरम लगेचच जेवायला बसतो आम्ही. तर जेवण वगैरे झालं आणि मग कपडे धुवायचे होते, ते म्हटलं कपडे धु धुवून घेतले आणि छान असे बाहेर लावत होते कपडे मी. तर तितक्यात माझं छोटे सरकार आले आणि मग त्याच्या हातात मोबाईल असल्यावर तो लगेच कॅमेरा ऑन करतो. तर तो आला आणि मम्मी मम्मी मला पेरू पाहिजे. तर म्हटलं चल काढून देते पेरू तुला. तर आमच्या आवारामध्ये तीन चार झाडं आहेत पेरूची, पण कुठे होते तर कुठे वरती होते, मोठा तर नव्हता, त्याच्यामुळे मला काही काढायला जमले नाही. तर म्हटलंच पेरू आहेत जे होते ते पूर्ण पिकलेले होते, त्याच्यामुळे काही नको. तर म्हटलं चल तुला लिंबू सरबत बनवून देते. <coughs> झाडावरती लिंबू वगैरे खूप झालेत भरपूर. तर म्हटलं छान असं लिंबू सरबतच पी, भरपूर ऊन पण आहे आणि छान गारगार लिंबू सरबत बनवूया आपण. तर हा पहा लिंबू झाडावरून काढलेला. तर चला आता आपण घेणार आहोत फटाफट लिंबू सरबत बनवून. तर आपल्या छोट्या सरकाराने पाणी आणलेलं आहे, साखर पण आणलेली आहे, मीठ आणलेलं आहे. तर चला आपण बनवून घेऊ फटाफट लिंबू सरबत. तर ना असं झाडावरचं खूप छान असं काही ताजं ताजं काढून खायला खूप मज्जा येते आपल्या झाडावरचंच. तर इकडे पाहू शकताय किती रस आहे, अर्ध्या लिंबूतच काम होऊन जाणार आहे. तर हा तांब्याभर सरबत आहे ना, तो अर्ध्या लिंबूतच होऊन जाणार. एवढा रस रसरशीत लिंबू आहे ना, खूपच पिवळा पिवळा आणि पूर्ण कच्चे असले ना तरी त्याच्यामध्ये पूर्ण रस असतो. एक नंबर लिंबू आहे ते.
तर चला फटाफट छान असं मी लिंबू सरबत बनवते. तुम्हाला हवं आहे का कमेंटमध्ये सांगा, लगेच पाठवते लिंबू सरबत. तर चला या छान आता साखर वगैरे टाकून घेऊ. साखर, मीठ आणि छान असं हलवून घेऊ आणि मग टेस्ट घेऊ. पेरू नाही भेटलं तर मग लिंबू सरबत ही. तर माझ्या छोट्या सरकार काय म्हणाले नाही, कारण मी त्याला तिकडे पाठवत नाही जास्त करून वावरामध्ये, कारण झाडं खूप असल्यामुळे ना भीती वाटते जरा जायला. हे बघा नॉटी बॉय, साखर खायची आहे त्यांना. तर साप वगैरे पण असतात ना, त्याच्यामुळे त्याला मी तिकडे नाही पाठवत. मी जर काय काम करत असेल तर मग तो लगेच येतो मागे मागे. तर चला छान असं लिंबू सरबत आज रेडी झालेला आहे, खूपच छान. तर या तुम्ही पण प्यायला, एकदम रसरशीत लिंबू सरबत, घरच्या झाडावरचं ताजं ताजं लिंबू लिंबू सरबत माझ्या छोट्या सरकारांना पण आवडलेला आहे, खूप छान. तर अशा प्रकारे आपला दिवस हा जात असतो. जेवण पाणी, काम, कामामध्ये मुलांमध्ये एन्जॉय करायचं, असं छान असं माझं दिवस चाललेला आहे. तर चला इकडे आहे आमची छान अशी कोंबडी, पिल्लं घातलीत आणि खूप आवाज करत आहे. तर चला कपडे आवरले, लिंबू सरबत पिऊन झालं आणि मग मी बसलेली आहे आता माझं मशीनचं काम करायला. तर बरंच काम बाकी राहिलेलं थोडंसं, खूप दिवस बसायलाच नाही म्हटलं, तर म्हटलं चला आता करून घेते राहिलेलं पेंडिंग काम माझं मशीनचं. तर माझा दिवस हा असा आजचा गेला, खूप छान गेला. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.